कार कशा आहात तुम्ही? गावाकडे जातो येतं का श्री? श्री नाही, श्री तब्येत नाही तर मी गावाकडे जातो. 6:30 वाजले आणि मी निघालो जंगलातून. पाहूया जनावर वगैरे भेटते का काही, वाघ वगैरे अस्वल वगैरे असतात त्या टायमाला. सायंकाळचे जवळपास 6, 6:30 झाले. पुसदून निघालो होतो. चला तर जवळपास गाडी चालवत आहे आणि बऱ्याच दिवसांनी आलो. मिनिमम हा टाइम होते मला या टायमाला आवडतो, कारण जनावर वगैरे भेटतात, चांगलं वाटतं. चला तर निघूया. रस्ता थोडा उघडतो आहे, रस्ता खराब आहे, थोडासा हळू चालतोय. इथे गाडी थांबवली. पहा किती भयान शांतता आहे, किर आवाज आहे. परत निघूया. 6:30, 6:45 जवळपास वाजत आहे, उजेड आहे, निघूया. पोहोचलो घरी. तर अंधार पडलाय जवळपास. फास्ट आलो पुसदवरनं. तर चला आता ड्रेस वगैरे बदल. कोण
नाही देवा.
हे आमच्या गावचे पाटील.
हो ना.
किती भेटले खर्डीचे?
खर्डीचे मला 10,000 भेटले होते.
हां.
मला भेटतेच पण कमी मध्ये. इकडे.
इकडे सरकारी दवाखाना झाला इकडे. लाईट्स वगैरे बरे वाढत आहे. जीवन कदम त्याचं दुकान आहे. इथे भेटायला बऱ्याच दिवसांनी बरं का. गावाचा थोडाफार एरिया आहे, शांत शांत आहे. साधारणतः या टायमाला लोक झोपतात. इथं दुकान थोड्या वेळानं बंद होईल. रात्री जवळपास मित्रमंडळीला भेटलो. आता शेतामध्ये तुम्हाला ब्लॅक ब्लॅक दिसत असेल तुम्हाला. पोलं पाहते, पोलं जात आहे. दिसलं का नाही तुम्हाला माहित नाही, ते पळत आहे. जसं गेलं ते कुत्र्यासारखंच असते. खूप सारे कोले बोंबलतात रात्री. तर या पाऊल वाटेनं आम्ही चालू आमच्या शेतात. अगदी शेत माझं या पंगाबायांना लागून आहे. हा एवढा मोठा हळद काढली का काय नाही का? हळद द्यायला का ना थोडी? आणि संभार हो ना. वांगे लागायले काय आता? वांगे आणि मांग रोप कुठं लावलं तू?
याच्यातच लावलं रे.
हे तर मेलं की रे.
नाही, डबल वांगे.
डबल कुठं आहे वांग्याचं? हा, हे दिसतं.
वांगे.
अच्छा.
लावायची आहे.
आणि तू ते लॅटरल काढायचं म्हणतो. हे का चवळी का?
लॅटरी डबल मरूनच चालली.
त्याचं पाहू का. सर्व तर व्यवस्थित आहे राजा, काय
उगं लढत राहते रे.
कापूस आहे आणि त्यात हळद पण आहे ना रे.
हो.
हळद कसं काढा मग?
नाही, आता हे कापूस उकल्यावर हळद काढायचं.
म्हणजे आरामशीरच का आता?
हे एवढं राहू द्या आता फक्त.
हा, मला आवडत नाही रे आवडत शेंगा. गहू आला, गहू काढायला चाला की मामा? तिकडे हरभरा आहे. ते वीरचा झाला का उपसा?
त्या होणार आहे.
हे वाटते का 30 ट्रॅले असेल म्हणून? हा, हे.
काही म्हणतो का रे?